सख्ख्या बापानेच केला अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार. महाड शहर पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. महाड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये बापानेच आपल्या पोटच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. याबाबत पीडित अल्पवयीन मुलीच्या आईने पती खालिद तजमुल तांबे याच्या विरोधात महाड शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. सविस्तर माहिती अशी की फिर्यादी व आरोपी हे नात्याने पती पत्नी असून सन 2019मध्ये त्यांचे कौटुंबिक वाद होत असल्याने न्यायालयात त्यांचा दावा दाखल आहे. त्यामुळे ते एकाच घरात वेगवेगळे राहत असून आरोपी पती कामानिमित्त कुवेत येथे राहत होता. तसेच 20 जुलै रोजी आरोपी पती कुवेत येथून महाड येथे घरी आला होता. दिनांक 1 ऑगस्ट रोजी फिर्यादी या आधार कार्ड शोधण्यासाठी गेले असता त्यांना फाईलमध्ये कोणतेही कागदपत्र आढळून आले नाहीत. याचाच जाब विचारण्यासाठी फिर्यादी हा गेला असता आरोपी पती याने पत्नीला शिवेगाळ करण्यास सुरुवात केली. यावेळी पीडित अल्पवयीन मुलीने तुम्ही शिव्या का देता असे विचारले असता आरोपीने तू माझी मुलगी नाहीस असे सांगून तिच्या मनामध्ये लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करण्यास सुरुवात केली. हे पाहताच आईने पीडित मुलीला हिसकावून थेट पोलीस ठाणं गाठलं आणि नराधम पती विरोधात तक्रार दाखल केली. महाड शहर पोलीस ठाणे येथे आरोपी खालिद तजमुल तांबे, मूळ राहणार राजेवाडी, सध्या राहणार महाड, याच्या विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे व पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सचिन गुरव या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.